माझं नाव भूपेंद्र मुजुमदार. मी इंडविश नावाच्या, इंडविश वेलफेअर फाउंडेशन या नावाच्या संस्थेबरोबर काम करतो. त्याचा मी एक डायरेक्टर आहे आणि इंडविश फाउंडेशन ही महाराष्ट्रभर वेगवेगळ्या स्वरूपाची कामं करते. त्याच्यात एज्युकेशन हा एक विषय आहे आणि जे काही म्हणजे आत्ता अंकनादचे आम्ही डिस्ट्रीब्युशन करतो आहे, ते बऱ्याचशा डिप्राईव्ड शाळा आणि त्याच्याबरोबरीने ज्या शाळांमध्ये गणिताची भीती जावी असं वाटत असेल, अशा शाळांना आम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना हे इन्स्ट्रुमेंट देतो आहे. त्या इन्स्ट्रुमेंटमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेने गणिताचे प्रॉब्लेम कसे सॉल्व करता येतील, गणिताला सहज आणि सोपं कसं करता येईल, त्याच्यानंतर ते शिकवल्यानंतर ते परत पुन्हा त्याचा उपयोग कसा करता येईल ह्याच्यासाठी वेगळ्या तऱ्हेने त्यांची परीक्षा घेऊन, त्यांची टेस्ट घेऊन त्यांना समजावलं जातं. असं वेगळ्या तऱ्हेने हे अंकनाद काम करतं आणि आमचा असा मनोदय आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचावं.